स्वागत आहे. आज आपल्या श्रोत्यांच्या आधारे एका अतिशय महत्त्वाच्या मंत्रावर आपण जरा सखोल विचार करणार आहोत. मंत्र आहे ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपण याचा फक्त शब्दशः अर्थ नाही, तर यातला जो एकत्रित भाव आहे, जी शक्ती आहे, ती समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नमस्कार. हो, नक्कीच. हा मंत्र खरंच खूप अ, खूप गहन आहे असं म्हणायला हरकत नाही. यातला प्रत्येक शब्द जणू श्रीकृष्णाचा एक एक पैलू उलगडतो आणि त्याचा भक्तांशी जे नातं आहे ते पण स्पष्ट करतो.
सुरुवात तर ओमने होते. ही तर झाली वैश्विक सुरुवात, बरोबर? पण त्यानंतर लगेच कृष्णाय म्हणजे श्रीकृष्णाला नमन. आता कृष्ण शब्दाचा एक अर्थ मोहक, आकर्षक असाही आहे. तो इथे महत्वाचा वाटतो का?
नक्कीच. कृष्ण म्हणजे जो आकर्षून घेतो तो. पण गंमत म्हणजे लगेच पुढचा शब्द येतो वासुदेवाय, आणि हा फक्त वसुदेवाचा पुत्र एवढाच अर्थ नाहीये इथे.
अच्छा, म्हणजे आपल्या स्त्रोतांमध्ये जो उल्लेख आहे की सर्वांमध्ये वास करणारा देव, तो अर्थ इथे अभिप्रेत आहे. म्हणजे हे असं झालं का की व्यक्तिगत कृष्णाकडून त्याच्या वैश्विक रूपाकडे अगदी.
एक प्रवास. बरोबर. आणि अ, हाच धागा पुढे परमात्मने या शब्दाशी जोडला जातो. वासुदेव म्हणजे झालं सर्वव्यापी तत्व आणि परमात्मा म्हणजे सर्वोच्च आत्मा. इथे तो अद्वैत भाव आहे ना, की जीव आणि ईश्वर एकच आहेत, तो जाणवतो. म्हणजे काय की जो कृष्ण गोकुळात खेळला तोच परमतत्व आहे.
वा, म्हणजे एकाच वेळी सगुण आणि निर्गुण दोन्ही रूपांना नमन.
हा, आणि मग हरये हा शब्द येतो. हरय म्हणजे जो दुःख दूर करतो तो हरी.
हो, पण फक्त दुःख नाही, दुःख, पाप आणि अज्ञान हे सगळं हरण करणारा तो हरी.
आणि याचं थेट नातं आहे पुढच्या शब्दांशी, प्रणत क्लेश नाशाय.
प्रणत क्लेश नाशाय म्हणजे जे शरण येतात प्रणत, त्यांचं दुःख क्लेश तो हरी हरे नाहीसं करतो, नाशाय. ही शरणागती आणि कृपा यांची जोड भारी आहे.
अगदी. हे फक्त दुःखहरण नाहीये, तर शरणागतीमुळे होणारं दुःखहरण आहे. यात एक प्रकारचा काय म्हणतात त्याला आश्वासन भाव आहे. आणि मग येतो गोविंदाय.
गोविंदाय. गो म्हणजे तर अनेक अर्थ आहेत, गायी, इंद्रिय, पृथ्वी. मग गोविंद म्हणजे ह्या सगळ्यांचा स्वामी किंवा जाणणारा. काय अर्थ घ्यायचा?
हो, अनेक अर्थ आहेत. जो इंद्रियांना जिंकतो किंवा त्यांना योग्य मार्ग दाखवतो, जो पृथ्वीचं रक्षण करतो, जो वेदांना जाणतो, जो जीवांचा पालक आहे, असा खूप व्यापक अर्थ आहे त्याचा. थोडक्यात सांगायचं तर जो सर्व चराचर सृष्टीचा आणि ज्ञानाचा आधार आहे तो गोविंद.
आणि शेवटी येतं नमो नमः, म्हणजे पुन्हा पुन्हा नमन, वारंवार नमन.
हो, ही एक अत्यंत विनम्र अशी शरणागती आहे.
तर मग या सगळ्या शब्दांना एकत्र पाहिलं तर काय चित्र उभं राहतं?
चित्र असं उभं राहतं की हा मंत्र श्रीकृष्णाच्या आकर्षक रूपापासून कृष्ण सुरू होतो, मग त्याच्या सर्वव्यापक वासुदेव आणि सर्वश्रेष्ठ परमात्मा स्वरूपापर्यंत जातो. तो दुःख हर्ता आहे हरी, तो शरणागतांचा त्राता आहे प्रणतक्लेश नाशाय, आणि तो सर्व सृष्टीचा पालक आहे गोविंद. या सगळ्या रूपांना, गुणांना अत्यंत विनम्रतेने केलेलं हे वंदन आहे. नमो नमः.
आपल्या स्रोतांमध्ये असेही म्हटलं आहे की या मंत्राच्या जपाने मानसिक शांती मिळते, स्थैर्य येतं, भक्तिभाव वाढतो. हे फायदे या शब्दांच्या अर्थांशी कसे जोडलेले दिसतात? काय वाटतं?
निश्चितच जोडलेले आहेत, अगदी स्पष्टपणे. बघा ना, हरेय आणि प्रणतक्लेशनाशाय हे शब्द थेट शांती आणि संकटनाशाचं आश्वासन देतात. गोविंदाचा संबंध इंद्रिय जय आणि स्थैर्याशी आहे. परमात्मेचं स्मरण आत्मबल देतं. त्यामुळे हे केवळ शब्द नाहीत, तर त्यातील भाव समजून जप केल्यास त्याचा परिणाम अधिक खोलवर जाणवू शकतो.
आणि हा जप कधी करावा याबद्दल काही विशिष्ट संकेत आहेत का? म्हणजे वेळ किंवा तिथी?
हो, सहसा कसं सकाळी शांत वेळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करताना जप करणं चांगलं मानलं जातं. श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा एकादशीसारख्या विशेष तिथींना याचं महत्त्व अर्थातच अधिक असतं. पण मला वाटतं त्याहून महत्त्वाचं काय असेल तर नियमितता आणि श्रद्धा, ती हवी.
म्हणजे हा एक प्रकारे श्रीकृष्णाच्या स्वरूपाचं आणि भक्ताच्या शरणागतीचा एक परिपूर्ण दर्शन घडवणारा मंत्र आहे.
अगदी अगदी तसंच. आणि जसं आपल्या माहितीत म्हटले, गोविंदा या नावातच आत्मा जणू स्पंदन पावतो आणि हरये या उच्चारात सगळी दुःख विरघळून जातात. हे केवळ शब्द नाहीत खरं तर, हा अनुभव घेण्याचा विषय आहे. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, या मंत्रात जी प्रणत म्हणजे शरणागती सांगितली आहे आणि त्यामुळे होणारा क्लेशनाश म्हणजे दुःखाचा अंत, या दोन गोष्टींचा आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या साधनेत प्रत्यक्ष अनुभव कसा घेता येईल? मला वाटतं यावर प्रत्येकाने थोडा विचार करायला हरकत नाही.